धड्याचे नाव पाखऱ्या आबाणी आपल्या बैलाचे नाव पाखऱ्या ठेवले होते तो घरच्या गाईचा खूंड होता तो उंच होता आणि लांबही होता शिंगे टोकदार होती वशिंड ऐटदार होत शिपट्याचा गुंडा काळाभूर होता त्याच्या एकाच डेरकेने कृष्णाकाठ दुमदुमून जाई आबाणी त्याला झुंज खेळायला शिकवले होते पहाटे ते त्याला पळवून आणत मग त्याला भरडा चारत असत कधी कणकेचे गोळे तर कधी दुपात भिजवलेले रोट चारत बेंदूर सणाला तेलातून अंडी पाजत असत रानातून हिरवेगार आणि कोवळे लुसलुसिस्त गवत आणून त्याला घालत मक्याची कोवळीच कणसय पाखऱ्या फार आवडीने काही आबांना पाखऱ्याशिवाय दुसरे काही सुचत नसे ते त्याला जीवापाड जपत पाखऱ्याने प्रत्येक ठिकाणी झुंज जिंकून आबांना बक्कळ पैसा दिला होता त्या पैशांतून आबांनी मळा विकत घेतला होता आबा श्रीमंत झाले होते घरची परिस्थिती चांगली झाली होती आबाने टोलेजंग वाडा बांधला होता आता अनेक धुपती जनावरे धावणीला होती आबांचा पाखऱ्या या नावाने साऱ्या पंचकृषीत तो खोंड प्रसिद्ध होता कृष्ण वारणेच्या संगमावर वसलेले हरिपूर गाव पाखऱ्यामुळेच प्रसिद्धीस आले होते त्याची झुंज पाहण्यास खूप दूरवरून माणसे येत ती पाहताना त्यांचे मने आनंदाने फुलून येत त्याला मैदानात झुंज खेळताना पाहून लोकांत उत्साहाचे भरते येई एकदा घुडेगावच्या प्रसिद्ध बैलाबरोबर पाखऱ्याची झुंज होती आमच्या पंचक्रोशीत गुढे गाव त्या बैलामुळेच प्रसिद्ध पावले होते तो बैल डोंगर कपारच्या चाऱ्याने तुस्त झालेला तर पाखऱ्या कृष्णाकाठच्या खुराकाने मस्त झालेला कराडच्या मैदानात ही झुंज पाहण्यासाठी माणसेच माणसे भरली होती झुंज सुरू झाली दोन्ही बैलांनी डेरक्या टाकल्या खुराने माती उडवली आणि क्षणार्धात झुंज सुरू झाली माणसे मुठीत जीव घेऊन झुंज पाहू लागले धुरळा उडाला झुंज चांगली तासभर चालली कोणताच बैल हटेला अखेर पाखऱ्याने एक जागची धडक दिली आणि गुढे गावच्या बैलाला पळवून लावले झुंज पाखऱ्याने जिंकली आणि जोराची ढेरकी टाकली त्याचवेळी सबंध मैदानात माणसाने जल्लोष केला कुणी फेटे उडवले कुणी गुलाल उडवला आबा धावतच आपल्या पाखऱ्या बैलाकडे गेले त्याच्या पाठीवर थाप टाकले त्याला मैदानातून बाजूला नेले पाखऱ्याने मिळवलेले बक्षीस स्वीकारताना आबांचे अंतकरण आनंदाने फुलून आले मग त्याने पाखऱ्याला गावाकडे आणले रात्री त्याची जंगी मिरवणूक निघाली बँड हलगी लेझिम ढोल इत्यादी सर्व ताफे हजर झाले गावातील तरणीपोरे दांडपट्टाही खेळू लागले असे अनेक प्रसंग घडले आता पाखऱ्या म्हातारा झाला होता झुंज खेळणे त्याला जमत नव्हते सरकारने झुंज खेळवणे कायद्याने बंद केलं होतं जनावरांची अशी लढत लावणे व ती पाहत बसणे हे अमाणूष आहे असे सरकारने म्हटलं होतं पाखऱ्याला राणातही नेत नसत व गाडीलाही झुंपत नसत नांगराला तर त्याला कधीच जुंपला नव्हता कारण तो झुंज खेळणारा खूंड होता एके दिवशी आबा राणातून आले सायंकाळ झाली होती वाड्यातल्या सोप्यात त्यांचा थोरला मुलगा जयसिंगराव बसला होता चाकरीचे गडीही तिथेहीच बसले होते आबा येताच त्यांचे बोलणे थांबले आबाने विचारले काय र असं का गप्प झालाय काय बेत आहे काय नाही एक गडी हळूच बोलला काय जयसिंगराव काय चाललं आहे जयसिंगरावाने इकडे तिकडे पाहिले आणि मग धाडसने म्हटले पाखऱ्याला ऐकायचं म्हणतूया डोकं फिरलं काय तुझं आबा संताप म्हणून म्हणाले सर्वजण गप्प झाले पण तोच आबाने पुन्हा विचारले का कशासाठी विकायचं तो झुंज खेळणारा बैल आहे रानातल्या कामाला उपयोगी पडत नाही आता तो म्हाताराच झाला आणि त्याला खुराक चारण्याचा खर्च पण जास्त येतो या एकूण पैकावी चांगला येईल जयसिंग रावाने सगळे एकदमच सांगून टाकले तुम्हाला काय करायचं ते करा जावा तुम्ही कारभारी आहे आता असे आबा ताबा तावाने बोलवले आणि सोप्यातून घरात गेले त्या दिवशी आबांना रात्रभर झोप लागली नाही पाखऱ्याचाच विचार त्यांच्या डोक्यात सारखा घोळत होता काय करावे तेही त्यांना सुचत नव्हते गतकाळ त्यांना आठवू लागला पाखराने झंझ जिंकताच बेहोश होऊन नाचणारी रंगीबेरंगी फेटे उडवणारी माणसे त्यांना दिसू लागली हे सर्व काही आठवून आबा रात्रभर तळमळत होते जयसिंगराव सकाळी लवकर उठला त्याने पाखऱ्याला नदीतून धुवून आणला शिंगे घोळून टोकदार केले गळ्यात गुलाबी रंगाचा कंडा घातला एका पायात गाळा कोफ बांधला अंगावर सुंदर नक्षीची झुलई घातली सर्व तयारी झाली आबा अस्वस्थ मनाने सोप्यातून फेऱ्या मारत होते मग गड्याने पाखऱ्याची दावे सोडली मालकीनबाईंनी पाखऱ्याच्या तोंडात भाकरी दिली आबाने त्याला गोंजारताच तो आबांचे हात चाटू लागला ह जा बाबा तुझा इथलाच घास संपला आता आबा औंडा गिळत बोलले काय आबा कुणाचा घास संपला आता असं विचारताच आबांचे एक जिवलगेच नाही तात्या वाड्यात आले आबा काहीच बोलवले नाहीत काही गडबड आहे जयसिंगराव तात्याने विचारले विकायला घेऊन चा निघालोय पाखऱ्याला विकायला होय तात्या कार बाबा आता तो म्हातारा झालाय शेतीची कामंही त्याला जमत नाहीत म्हणून विकता तात्याने आपला आवाज चढवून विचारले होय आणि झुंज खेळलेला बैल म्हणून त्याला खाणाही लय लागतो या खर्च येईनाकारणी यावर तात्या गप्प झाले व सर्वांच्याकडे पाहत राहिले सोप्यात आबाही सर्वांच्याकडे पाहत तर शांत उभे होते थोडा वेळ कुणीच काही बोलवले नाही मग तात्या जोत्याच्या पायऱ्या चढून सोप्यात जात म्हणाले जयसिंगराव जरा इकडे या जयसिंगरावही जोते चढून सावकाश सोप्यात गेला बसा खाली बसा काय तात्या असं खाली बसा मग सांगतो जयसिंगराव तात्यांच्या जवळ बसला आबा पाठीशी हात बांधून उगीच कुठेतरी पाहत उभे राहिले चाकरीची गडी पाखऱ्याची दाबी धरून तसेच उभे होते मालकीनबाई चौकटीत उभ्या राहून सर्वांच्याकडे शांतपणे पाहात उभ्या होत्या जयसिंगराव पाखऱ्याची किंमत किती का बरं किंमत बोलू अगोदर तात्या गंभीरपणे म्हणाले पाच हजार रुपये पाखऱ्याला मी आहे तुम्ही होय आणि आबांनाही आमच्याकडे पाठवा ते आमच्याकडेच राहतील का बरं ते पण आता म्हातारे झालेत त्यांनाही आता शेतीची कामे जमत नसतील म्हाताऱ्याला खाणाही चांगला द्यावा लागतो तो विनाकारण खर्च हे ऐकताच जयसिंगरावाच्या डोक्यात छक्क प्रकाश पडला त्याने तिथूनच गड्यांना सांगितले अरे पाखऱ्याला दावणीला बांधा तो आपला दावणीला कायम राहील तात्या मला समजं कळलं जयसिंग रावाने तात्यांचे पाय धरले आबानं नमस्कार केला सगळ्यांच्या आनंदाला पराभरा उरला नाही